वाशिम जिल्ह्यातील karanja lad येथील श्री गुरुमंदिर परिसरामध्ये संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचे समाधी स्थान आहे. एकोणीसशे छप्पन सालापासून त्यांचा पुण्यतिथी महोत्सव मोठ्या भक्तिभावाने भक्तगण साजरा करतात. श्री नामदेव महाराज मंदिरात आठवड्याच्या प्रत्येक बुधवारी रामलाडू नावाच्या प्रसादाचे आयोजन केले जाते. शेकडो भाविक प्रसादाचा लाभ घेतात. तसेच जयंती व पुण्यतिथी कार्यक्रम सुद्धा मोठ्या उत्साहाने भक्तिभावाने पार पाडतात. मात्र मागील वर्षापासून कोरोना महामारीच्या संकटामुळे महाराष्ट्रातील सर्व मंदिरे बंद असून सर्व यात्रा उत्सव बंद असल्यामुळे संत शिरोमणी श्री नामदेव महाराज मंदिर सुद्धा बंद आहे व त्यामुळे मागील वर्षापासून मंदिरातील सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले असून बावीस मे रोजीचा हा पुण्यतिथी कार्यक्रम सुद्धा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने व सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून प्रशासनाच्या नियमानुसार पार पाडण्यात आला. सकाळी अकरा वाजता महाराजांची महाआरती करून प्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी मंदिराचे अध्यक्ष मधुकर मापारी हे उपस्थित होते. आपल्या देशावरील कोरोनाचे संकट लवकर जावो अशी प्रार्थना त्यांनी यावेळी केली होती.
प्रमाणे याही वर्षी संत नामदेव महाराजांची पासष्टावी पुण्यतिथी साजरी करीत आहोत. नामदेव महाराजांचरणी प्रार्थना करू, हे कोरोना संकट महाराजांनी दूर करावा अशी अपेक्षा आहे. शासनाच्या नियमाचं पालन करून साध्या पद्धतीने महाराजांचा जयंती उत्सव साजरा करीत आहोत.
कारंजा येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.